पहा, आमच्या इथं आणला रविवारचा होता बाजार आणि तिथं होते लोणच्याचे, बाजारात होते लोणच्याचे आंबे. मस्त सासऱ्यानं, माझ्या सासऱ्याला दिसले ना लोणच्याचे आंबे. माझ्या सासूनं पहिलेच सांगून ठेवलं होतं का लोणच्याचे आंबे आणजा, लोणच्याचे आंबे आणजा. आणले बाबा माझ्या सासऱ्यानं 3, 4, 5, 6 किलो लोणच्याचे आंबे. पा वाटत नाही 3-4 किलो, ते पूर्ण चिमून गेले. किती मोठ्या मोठ्या फोडी होत्या त्या, पूर्ण सुकून गेल्या. आणले मस्त माझ्या सासूनं चांगलं तीन चार पाण्यानं धुतले. मग त्यात त्याला रात्रभर सुकू टाकलं. मग अजून सकाळी उठून त्यात हळद टाकलं, मीठ टाकलं आणि ते पूर्ण आता मिश्रण कालून घेतलं आणि ते रात्रभर मुरदललं, त्याला सुटलं मग पाणी. त्या मिठाच्या पाण्यातून काढून घेतलं आणि ते टाकलं सुकू. आणि पा आता दुसऱ्या दिवशी मस्त ते त्याईनं हळद टाकलं, पूर्ण मसाला टाकला आणि ते पूर्ण आता घुमून राहिला. पा किती मस्त घुमून राहिला. एवढं मस्त लोणचं लागते मग सासूच्या हातचं, कधीच खराब नाही होत. त्यात गूळ टाकला, आता गूळ घुमून राहिला, त्या पूर्ण मिश्रण करून राहिल्या. किती मस्त लागते ना सासूच्या हातचं लोणचं, कधीच खराब नाही होत म्हणलं, 3-4 वर्ष राहते. आणि त्यात टाकत असते फल्लीचं तेल. हे पा, फल्लीचं तेल आहे गंजा. आणि त्यात टाकलं तिखट, मीठ, हळद आणि मोहरी टाकली वाटते. आणि त्यात टाकले अजून काय म्हणते त्याले, मोहरी, मोहरी अजून ते राहत नाही काय, मेथी, मेथी टाकली मस्त खतरनाक. आणि ते ओतू राहिला तेल त्याच्यात, ते फल्लीचं तेल होय, असं वाटते पाणीच होय काय. आणि पा असं वाटते घरचाच कारखाना आहे आपल्या. पा किती मस्त कालू राहिल्या. एवढं मस्त लोणचं लागते, खट्टं मिठ्ठं आंबट लय. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असं, माझ्या तोंडाला पाहून सुटू राहिलं पाणी. एवढं मस्त लोणचं करते माझी सासू. आणि कधीच त्याच्या हातचं लोणचं खराब होत नाही. साऱ्या बाया आमच्या घरा बेटा बच्चा बाया म्हणते का लोणचं करून द्या, लोणचं करून द्या. मस्त मिक्स करून राहिल्या आता ते लोणचं. एवढे मोठे मोठे मस्त आंबे होते ना आंब्याचे, का लयच मस्त होते लोणच्याचे आंबे. आणि ते आणले मस्त, आता लोणचं करून घेतलं. आता त्याचे पूर्ण मिश्रण टाकलं त्याच्यात, पूर्ण मिक्स करून राहिल्या. पा किती मिश्रण मिक्स करते. पा तुमच्या तुमच्या घरी करता, तुमच्या घरी करा. बाहेरचं लोणचं काही गोड लागत नाही, साजरे लागत नाही, लयच आंबट राहते ते, लय वर्षाचं राहते. घरचंच लोणचं चांगलं असते बाबा. ते बाहेरचं लोणचं लयच खट्टं मिठ्ठं, लयच बेकार कसतरीच लागते. घरचं लोणचं म्हणजे घरच्या लोणच्यात लयच वेगळी मजा असते, कारण का घरच्या लोणच्यात असते प्रेम, आईचं सासूचं प्रेम असते आणि मस्त लोणचं तयार होते. तिखट, मीठ, आंबट, गोड मस्त मस्त लागते. ते तुम्ही तुमच्या घरी करा.